छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त Nashik रोड शिवजयंती उत्सव समितीच्या वतीनं विविध भव्य उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं असून यंदा महाराजांच्या पुतळ्यावर हेलिकॉप्टरमधून पुष्पवृष्टी होणार आहे. शिवप्रेमींसाठी ही एक अनोखी आणि भव्य दृश्य सोहळ्याची पर्वणी ठरणार आहे. शिवजयंती उत्सवानिमित्त राजमाता जिजाऊ यांच्या जन्मस्थळाचा भव्य देखावा साकारला जात असून त्याचं काम अंतिम टप्प्यात आलं आहे. हा देखावा शिवप्रेमींसाठी विशेष आकर्षण ठरणार असून ही माहिती शिवजन्मोत्सव समितीचे अध्यक्ष योगेश गाडेकर यांनी दिली.
जय शिवराय. येत्या 19 तारखेला आपल्या महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त शिवजन्मोत्सव सोहळा Nashik रोड यावर्षी आम्ही जिजामातांचं जन्मस्थान सिंदखेड राजा ही जिजाऊ सृष्टी याचा देखावा साकार करण्याचा या समितीच्या वतीने प्रयत्न केलेला आहे. या देखाव्याचा सर्व नाशिककरांनी आवर्जून लाभ घ्यावा, बघावा व येत्या 17 तारखेपासून ते 22 तारखेपर्यंत विविध असे धार्मिक, सांस्कृतिक व आरोग्याचे उपक्रम या समितीच्या वतीने आयोजन केले आहे. याचाही सर्व नाशिककरांनी लाभ घ्यावा ही समितीच्या वतीने नम्रतेची विनंती करण्यात येते व येत्या 19 तारखेला Nashik रोडमध्ये प्रथमच छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यावरती व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यावरती अध्यक्ष व कार्याध्यक्ष यांच्या स्वखर्चाने हेलिकॉप्टरद्वारे पुष्पवृष्टी करण्यात येणार आहे. या पुष्पवृष्टीच्या वेळी आपण सर्व Nashik रोडकरांनी, नाशिककरांनी कार्यक्रमाच्या ठिकाणी उपस्थित राहावे हे नम्रतेची विनंती. व तसेच आपल्याला कळवण्यात येते की आपल्या Nashik रोडमधील काही युवक हे दरवर्षी शिवनेरीवरनं Nashik रोड येथे मशाल पेटवून घेऊन येत असतात. ती 18 तारखेला रात्री 12 वाजता मशाल आल्यानंतर आपण आरती करत असतो. व आज यावर्षी अध्यक्ष म्हणून मी जी महाराजांच्या काळातली मोडी लिपी आहे त्या मोडी लिपीचा अभ्यास व्हावा म्हणून 12 मुलांचा जो मोडी लिपीच्या कोर्ससाठी जो खर्च आहे तो या समितीने उचललेला आहे, जेणेकरून या पिढीला मोडीलिपीचा अभ्यास व्हावा, ज्या जुन्या नोंदी आहेत त्या नोंदी वाचण्यासाठी <clears throat> प्रशासनाच्या वतीने देखील याच्यावर अभ्यास चालू आहे. तोच अभ्यास काही युवकांना व्हावा म्हणून आम्ही 12 जणांना या ठिकाणी तो ऑनलाईन कोर्स आहे तो समितीच्या वतीने या ठिकाणी देण्यात आलेला आहे. या विविध अशा कार्यक्रमांचा लाभ आपण सर्वांनी घ्यावा ही समितीच्या वतीने नम्रतेची विनंती करण्यात येते व <clears throat> 17 तारखेपासून ते 22 तारखेपर्यंत धार्मिक, सांस्कृतिक व आरोग्याचे जे उपक्रम आहेत हे गेल्या 2018पासून नित्यनियमाने या समितीच्या वतीने वेगवेगळा असा उपक्रम या राबवण्यात येतो व दिवसेंदिवस ही जी शिवजन्मोत्सव सोहळा Nashik रोड पॅटर्न आहे हा संपूर्ण महाराष्ट्रात नाही तर देशभरात प्रसिद्ध झाला आहे. त्याचं अनुकरण संपूर्ण शहरामध्ये विविध ठिकाणी केला जात आहे, याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. कारण की हा जो उत्सव आम्ही साजरा करतो हा सभासदांच्या जोरावरती 1 रुपयाची व्यापाऱ्यांकडनं असेल, दुकानदारांकडनं असेल, वर्गणी न घेता जे स्वइच्छेने जे सभासद 12,000 रुपये महिना याप्रमाणे 12,000 रुपये वर्षाचे 1,000 रुपये महिना याप्रमाणे जी सभासद फी गोळा करतात त्या सभासद फीच्या जोरावरतीच हा एक दिमागदार सोहळा आम्ही दरवर्षी साकारतो. व <clears throat> या वेळेसचा जो सिंदखेड राजा हा जिजामातेचा जन्मस्थानचा देखावा आहे, या देखाव्यासाठी जे मुंबईचे कलाकार आहे गणेश म्हात्रे व गणेश टिक्कम या दोन्ही कलाकारांची खूप मेहनत असते. दरवर्षी वेगवेगळ्या अशा कल्पना त्यांच्या समितीला ते सुचवतात व समिती पूर्ण समन्वयक विचार करून काहीतरी वेगळं Nashik रोडकरांना देण्याचा प्रयत्न यावेळेस दरवर्षी करत असतात. तो सर्वांनी या कार्यक्रमांचा भरभरून लाभ घ्यावा हीच आपल्याला विनंती करण्यात येते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या सोहळ्यानं संपूर्ण Nashik रोड जेल रोड विभाग भगवमय झाला आहे. यावेळी छत्रपती शिवजन्मोत्सव सोहळा समितीच्या वतीनं अध्यक्ष योगेश गाडेकर, कार्याध्यक्ष सुनील सोनवणे, उपाध्यक्ष राहुल लवटे, विशाल सातभाई, सरचिटणीस प्रशांत कळमकर, गोकुळ नागरे, खजिनदार अभय खालकर हे यावेळेस उपस्थित होते. Vedhnews साठी प्रतिनिधी अनिल कुंजाळ, Nashik रोड.